नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे पंकज आणि त्याचा मित्र चहाच्या टपरीवरती चहा पित असतात. दोघांच्याही गप्पा चालू असतात. त्याच वेळेस आता सत्या मात्र हळूहळू पंकजजवळ पोहोचलेला असतो. आता मात्र लगेच पंकज हळूच पाठीमागे वळून बघतो तर सत्या आलेला असतो. दोघांच्या वडापावच्या गप्पा चालू असतात ना. आता मात्र या सत्याने आपलं बोलणं ऐकलं ना तर अवघड होऊन जाईल, म्हणून पंकज लगेच विषय बदलतो आणि मुद्दाम आता त्याच्या मित्राला म्हणू लागतो, अरे आज आपण अशा ज्या चहाच्या टपऱ्यांची पाहणी करतोय ना, या असल्या चहाच्या टपऱ्यांना एकत्र करून तर प्रत्येक टपरीवरती एक वडापावचा स्टॉल जर लावला ना तर आपला अगदी प्रोफेशनल बिझनेस सुरू होईल आपण ठरवल्याप्रमाणे. त्याच वेळेस सत्याला तर मात्र धक्काच बसतो. चहाच्या टपरीचा बिझनेस करतो की काय हा पुसक्या. सत्या मात्र त्याकडे बघू लागतो. आता मात्र पंकजच्या मित्राला तर काही कळतच नाही हा काय बोलतोय. आता तर चहा वडापावचं करत होता ना बाता, मग आता ह्या बिझनेस कुठनं आला वडापावचा. त्याच वेळेस आता लगेच पंकज त्याला खुणावू लागतो, मागे सत्या असे म्हणत असतो. तेव्हा लगेच त्याचा मित्रही हळूच डोळे असे बिंगून मागे बघू लागतो. तर आता सत्या रागाने त्या दोघांकडे बघत असतो. त्यावर लगेच आता पंकज लागतो, अरे मग अशाच प्रकारे आपण आपला फूड बिझनेस सुरू करायचा आहे. त्यावर त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे पण तुझ्याकडे पन्नास. त्याच वेळेस पंकज लगेच त्याला थांबवतो आणि म्हणू लागतो, हो माझ्याकडे आता फक्त पन्नास लाख रुपये, पण एकदा का आपण बिझनेस उभा केला की आपल्याला बँक साडेचार करोड रुपये देणार आहे आणि मग आपला बिझनेस असा उंचावर जाणार आणि मग आपण अशी फूड चेन तयार करणार. किती भारी ना, एकदम भारी ना. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, ए बबड्या काय चालू आहे. तेव्हा लगेच पंकज आता जणू काय आत्ताच सत्याला बघितलं अशी ॲक्शन करतो आणि म्हणू लागतो, कुठे काय, माझी मीटिंग चालू आहे, कळत नाही का, माझ्यासमोर होणार बसलेले आहेत. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो. त्यावर पंकज म्हणू लागतो, हो, छोट छोट्या चहाच्या टपऱ्यांचं परीक्षण करून आम्हाला त्याची फूड चेन तयार करायची आणि तो बिझनेस उभा करायचा आहे. हे माझे होनर मोठे इंडस्ट्रीज येते आणि त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, त्यांना हा फूड चेनचा बिझनेस सुरू करायचा आहे आणि माझं एम बी ए झालं आहे ना, म्हणून त्यांना माझं सोल्युशन हवं होतं. मी सांगितलंय, त्यांना खूपच आवडलंय. आता सत्या मात्र त्या मित्राकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता मात्र हा आंटू पांटू माणूस बिझनेस उभा करणार आहे. तेव्हा सत्या पंकजला म्हणू लागतो, हा हा बिझनेस उभा करणार आहे आणि याला याला कोण पैसे देणार आहे. तेव्हा पंकज लागतो, मी मी साडेचार करोड देणार आहे आणि हा बिझनेस सुरू करणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, याला याला साडेचार करोड तू देणार आहे. तेव्हा पंकज लागतो, ए सत्या तू गप्प बैस ना, आमची मीटिंग चालू आहे ना महत्त्वाची. चला सर अजून आपण पुढे ना वेगवेगळ्या व्हरायटीच्या टपऱ्या बघूया, चला चला अजून काय बघायचंय तुम्हाला. त्यावर लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो पावभाजी पावभाजी बघायची, चला चला. आता असे म्हणत आता दोघंही तिकडनं सटकलेले असतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो हे बेन काही साधं दिसत नाही, काहीतरी झोल नक्कीच आहे, काय तर म्हणे फूडचा बिझनेस उभा करायचा आहे, नक्कीच काहीतरी गडबड आहे, पण जाऊ द्या चला. असे म्हणत आता सत्या तिकडनं निघालेला असतो. तर इकडे आता रात्रीचे साडे अकरा वाजलेले असतात, तरी सत्या अजून घरी आलेला नसतो. एवढी रात्र झाली अजून हे घरी कसे आले नाही या विचारात मीरा मात्र रूममध्ये जागीच असते, सारखे गरके मारत असते. एक फोन नाही काय नाही, कुठे राहिले काय माहिती. तेवढ्यात आता असा विचार करत असतानाच आता रूममध्ये सत्या आलेला असतो. सत्या बघतो तर काय, धूमकेतू त्याची वाट बघत असते. तेव्हा सत्या आता कॉटवरती बसतो आणि मला लागतो धूमकेतू सॉरी या, भाडं आलं होतं त्यामुळे ना जरा उशीर झाला. तेव्हा मीरा मात्र काही न बोलता रागाने सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्याचं लक्ष धूमकेतूकडे जातं. धूमकेतू रागाने लाल झालेली असते. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो अरे बापरे, धूमकेतू रागाने तर खूपच भडकली, आता काहीतरी करावं लागेल. असे म्हणत सत्या आता धूमकेतू जवळ येतो आणि म्हणू लागतो धूमकेतू आज दुकानात काय काय झालं मला सांग ना, आपण गप्पा मारूया. त्यावर मीरा म्हणू लागते कसल्या गप्पा मारायच्या आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो आपल्या अशाच, तू दिवसभर दुकानात काय केलं, किती गिराईक आली, कशी होती, निरूपा आली होती का, तिने काही कांड केलं का, याच गप्पा. त्यावर मीरा म्हणू लागते मला ना कोणाबरोबर काय बी गप्पा मारायच्या नाही, मला कुणाशी बोलायचंच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो धूमकेतू अगं तू रागवली ना आणखीनच भारी दिसते ग, खरंच खूप भारी दिसायली धूमकेतू. आता मीरा रागाने सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो खरं सांगायलोय. त्यावर मीरा म्हणू लागते हे बघा काहीही बोलून माझा राग शांत होणार नाही हं, गप्प बसा, मी खूप चिडले आता, एवढा उशीर कोणी करतं का. तेव्हा सत्य म्हणू लागतो हो ना, एवढा उशीर का करावा माणसाने, घरात एवढी सुंदर बायको असताना माणूस बाहेर भटकतो, घरात यायला पाहिजे की नाही वेळेवरती, साडे अकरा वाजलेत रात्रीचे, एवढा उशीर कोणी करतं का. मीरा आता रागाने सत्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते बाद झालं, माझेच शब्द मला नका ऐकू, आणि मुळात म्हणजे तुम्ही हे असे बोलले म्हणून मी लगेच राग विसरून जाईल आणि तुमच्याशी बोलेल असं होणार नाही हं, मला नाही बोलायचंय तुमच्याशी. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते बसा मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येते. असे म्हणून मीरा निघालेली असते. त्याच वेळेस सत्या पटकन तिचा हात पकडतो आणि धूमकेतूला म्हणू लागतो धूमकेतू ऐक ना गं माझं, खरंच हे बघ तू रागवली ना खूप भारी दिसते धूमकेतू, म्हणजे ना तुझे हे डोळे ना असे हेडलाईट सारखे, गाडीच्या हेडलाईट सारखे असे लख्ख उजेड मारतंय का असं वाटतंय. मीरा आता आणखीन रागाने बघू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो खरंच धूमकेतू अगं आणि तू अशी रागाने ओरडत बोलत असली ना, असं वाटतंय गाडीचा हॉर्न प्या प्या चालूच ठेवला की काय. मीरा मात्र आणखीन चिडते आणि मला ते बाद झालं, बायकोचं कौतुक करायचं सुद्धा तुम्हाला जमत नाही, वा बाजूला, असे म्हणून मीरा आता किचनमध्ये निघालेली असते. सत्या आता पुन्हा तिचा हात पकडतो आणि तिला आपल्या जवळ घेतो. आता मीरा मात्र प्रेमाने सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या आता धूमकेतूच्या चेहऱ्यावरती हात फिरवतो आणि मग तो धूमकेतू, खरंच तुला सांगू, आता दसऱ्यापर्यंत तुझ्या गळ्यात मंगळसूत्र आणायचे की नाही या सत्याला, मग थोडीशी मेहनत जास्त करावीच लागणार की नाही, म्हणून भाडं आलं होतं ते मारण्यासाठी गेलो आणि उशीर झाला, त्यामुळे धूमकेतू प्लीज चिडचिड करू नको ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा जास्त मेहनत करण्याच्या नादात तुमची तब्येत आणि आपलं नातं विसरायचं नाही, एवढ्या दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल धूमकेतू, पण ना आता मला जोराची भूक लागली, मला पटकन जेवायला घेऊन ये, जेवण झालं की मला लगेच निघायचे, रात्रीच्याला भाडं आहे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण आराम, आत्ताच तब्येतीचं बोलले ना. त्यावर सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं मी भाडं सोडेल आणि मग आल्यानंतर आराम करेल, तू नको टेन्शन घेऊ, आता मला जेवायला आणतीस की उपाशीच जाऊ? त्यावर मीरा म्हणू लागते, अशी कशी तुमची बायको तुम्हाला उपाशी जाऊ देईल, आणते लगेच जेवायला, असे म्हणून आता मीरा लगेच सत्याला जेवणासाठी ताट घेऊन येते. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. सत्या आता भाडं सोडून आता माघारी घरी जायला निघालेला असतो, पण रात्रभर गाडी चालवल्यामुळे सत्याला अगदी थकल्यासारखं झालेलं असतं. त्याच्या डोळ्यावरती अशी झोप आल्यासारखं होत असतं, सारखे डोळे उघडझाप करत असतात, कारण त्याला डुलकी लागत असते ना. आता मात्र सत्या लगेच बॉटल हातात घेतो आणि आता गाडी चालू असतानाच त्या बॉटलचं झाकण उघडून पाणी पिऊन जणू आपली झोप जाईल असं त्याला वाटत असतं. तो पाणी पिऊ लागतो, पण तरीही सत्याच्या डोळ्यावरची झापड काही जायला नावच घेत नाही. आता मात्र सत्याला डुलकी लागत असते, तो तरीही गाडी चालवत असतो. तर इकडे मीराला आता सकाळी सकाळी जाग आलेली असते. मीरा उठून बघते तर सत्या अजूनही आलेला नसतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, किती काम करणार आहेत हे, जीवाची ना पर्वाच करत नाही, रात्रभर झोप नसेल, कुठे काय माहिती, अजून घरी आले नाही, असे म्हणून मीरा पटकन आपला मोबाईल हातात घेते. तर इकडे सत्या मात्र आता झोपेतच गाडी चालू लागतो. आता मात्र त्याच्या डोळ्यावरती डुलकी आलेली असते, त्यामुळे त्याचे डोळे झाकले जातात. समोर लोक असतात, छोटीशी मुलं असतात, गाड्या असतात. आता तरीही सत्या झोपेत गाडी चालू लागतो. त्याच वेळेस आता गाडी समोरच्या गाडीला जाऊन धडकणार. तेच इकडे धूमकेतूचा फोन येतो. आता त्या फोनच्या आवाजाने सत्याला टपकन जाग येते आणि सत्या पटकन ब्रेक दाबतो. आता मात्र जागेवरती ब्रेक दाबल्यामुळे गाडी तर थांबलेली असते. सत्या मात्र घाबरतो, अरे बापरे, बरं झालं आत्ता जाग आली, नाहीतर आता ही गाडी ठोकली असते आणि आता हे धूमकेतूला कळायला नको, नाहीतर धूमकेतू माझ्यावरती खूप भडकेल, असे म्हणून सत्या तिथेच गाडी कडायला लागतो आणि कुणाचा फोन येतोय म्हणून बघतो तर धूमकेतूचा फोन आलेला असतो. आता सत्या पटकन फोन उचलतो आणि म्हणतो, धूमकेतू अगं बोल ना. त्यावर मीरा म्हणू लागते, काही नाही हो, तुम्ही ठीक आहात की नाही, व्यवस्थित आहात की नाही हे बघण्यासाठी फोन केला होता, अजून कसे आला नाहीत? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू निघालोच होतो, हे काय पोचतोच आहे आता. त्यावर मीरा म्हणू लागते, बरं बरं घरी या आणि आराम करा, थकला असाल ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल, करेल करेल, आराम करेल. असे म्हणून आता सत्या फोन बंद करतो आणि गाडीतनं खाली उतरतो. आणि आता गाडीत पाण्याची बॉटल असते, ती बॉटल घेऊन आता त्याचा चेहरा धुवू लागतो, जेणेकरून त्याच्या चेहऱ्यावरची झोप उडेल. आता सत्या मात्र चेहरा धुतल्यानंतर लगेच मनाशीच म्हणू लागतो, आजही मला धूमकेतूने वाचवलं, तिने जर फोन केला नसता तर आज मी गाडीला धडकलोच असतो. बरं झालं, धूमकेतू प्रत्येक वेळेस माझ्या साथीला असते, माझी धूमकेतू जगात भारी, असा तो विचार करत असतो. पण आता सत्याने आराम करायचं ठरवलेलं नसतं, त्याला दिवस रात्र मेहनत करून धूमकेतूसाठी दसऱ्याला दागिना बनवायचा असतो ना, म्हणून तो पुन्हा आता भाडी करण्यासाठी निघालेला असतो. तर इकडे आता सुधाकर भाऊ आता टेबलवरती पेपर वाचत असतात. त्याच वेळेस आता निरूपा येते आणि पटकन सुधाकर भाऊंजवळ आता चहाची बशी आदळवते. आता मात्र सुधाकर भाऊ निरूपाकडे बघतात आणि म्हणू लागतात, निरूपा अगं जरा प्रेमाने दे की, एवढी आदळआपट कशाला करायली? तेव्हा निरूपा म्हणू लागते, आदळआपट करू नको तर काय करू, ही समधी कामं माझ्याच अंगावरती पडलीत ना. आता बघा तुमची आई ती म्हातारी तिकडे मंदिरात जाऊन कीर्तन करायली ना, कीर्तन करणं खूप महत्त्वाचं आहे ना. मग त्या काय बाई तिकडे कीर्तन करतायत आणि इकडे तुमची लाडकी सून त्या फुलांच्या दुकानात मस्त आराम करते ना. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, लाडकी सून म्हणजे मी समद्या सुनांना सारखंच लेखतो हा निरूपा, लक्षात ठेव. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो समद्या सुनांना सारखं लेखता, उगाच खोटं बोलू नका. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा मी जे बोलतो ते अगदी खरं आहे, तुझ्यासारखं प्रत्येक सुनासाठी वेगळं स्थान नाही आहे माझ्याकडे, समद्यांना सारखंच धरतो मी. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो समद्यांना सारखंच धरता, त्या फुलवालीची थोडी बाजू आली की लगेच तिची बाजू घेता, तिच्या बाजूने बोलता, मग ती लाडकी सूनच झाली ना. बघा गेली दुकानात आराम करायला आणि मी आहे इथे कामं करायला, हो की नाही? त्यावर सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं तू जर समद्या सुनांमध्ये कामं वाटून दिली तर अशी वेळच येणार नाही, प्रत्येकीने थोडं थोडं काम केलं तर समधी कामं सकाळीच होऊन जातील की. आणि तसं बी मीरा समधी कामं करून जाते, चहा पाणी थोडंफार तुला करता येत नाही का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, चहा दिलाय ना गपगुमान पिऊन घ्या, नका जास्त डोकं लावू. मुळात म्हणजे मीच आता डोकं लावत नाही, काही झालं तरी तुम्ही त्या फुलवारीची बाजू घेणार ना, लाडकी सून आहे ना तुमची. आता सुधाकर भाऊ चहा पिऊ लागतात. तेव्हा ते निरूपाला म्हणू लागतात, निरूपा अगं जरा पांचटच झालाय चहा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जसा दिलाय ना तसा घ्या पिऊन, नाहीतर राहत असेच. असे म्हणून निरूपा रागाच्या भरातच आता इकडे मीराकडे निघून येते. तरी ते मीरा आता दुकानात एक ताई आलेले असतात, त्यांना ना गुलाबाची फुलं बांधून देते, त्यानंतर पांढरी शेवंतीची फुलं बांधून देते आणि आता जे अल्वेराची फुलं असतात ना ती त्या ताईंना खूप आवडतात. तेव्हा मीरा आता तीही फुलं त्यांना देत असते. त्याच वेळेस आता निरूपा येते आणि रागाच्या भरातच दुकानाच्या बाहेरच उभी राहून निरूपा म्हणू लागते, ए मीरा, मीरा. आता मीरा मात्र कस्टमरशी बोलत असल्यामुळे तिचं लक्ष निरूपाकडे नसतं. आता निरूपा जोरात ओरडते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बोला ना सासूबाई, काय झालं? तेव्हा मीरा म्हणू लागते, इकडे या ना सासूबाई, तिकडे का थांबल्या? तिथूनच आता निरूपा म्हणू लागते, मीरा इकडे ये तू आधी, लवकरात लवकर इकडे या. त्याच वेळेस त्या ताई म्हणू लागतात, मॅडम द्या ना प्लीज, मला उशीर होतोय. मीरा म्हणू लागते, निरूपा मात्र खूपच भडकलेली असते, कारण एवढे आवाज देऊनही मीरा आता कस्टमरशीच बोलत असते ना. त्यावर लगेच आता त्या ताई म्हणू लागतात, मॅडम मला ना एक बुके हवं होता, छोटासा बुके मस्त तयार करून द्या ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल चालेल. त्याच वेळेस निरूपा मनाशीच म्हणू लागते, या फुलवालीला मी एवढे आवाज द्यायले पण ती माझ्याकडे बघेनाशी झाली, आता बघतेच मी हिच्याकडे. असे म्हणून आता रागाच्या भरातच तडकच निरूपा मीराजवळ येते आणि म्हणू लागते, ए फुलवाली, अगं किती आवाज द्यायचे कळत नाही का तुला? अगं मी तुला घरी बोलावलंय ना, चल लवकर घरी, माझं ना खूप डोकं दुखायलंय, मला मस्त चहा करून दे, चल पटकन. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई मी कस्टमरशी बोलते ना, त्यामुळे थांबा थोड्या वेळ, तुम्ही जा पुढे, मी लगेच येते. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, नाही या लगेच निघायचं. त्यावर त्या ताई म्हणू लागतात, मॅडम मलाही उशीर होतोय, द्या ना माझं बुके तयार करून. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो मी तुमचंच काम करायले, लगेच बनवते. आता मीराने मस्त असा बुके बनवलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आवर ना, हात पटापट चालव ना, उशीर होतोय ना, घरी जायचंय ना, माझं खूप डोकं दुखतंय. आता त्या कस्टमर निरूपाकडे बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, माझी सून आहे ना ती, इथे सोसायटीत तिला फुलांचं दुकान टाकून दिलंय, पण घरची समधी कामं तशीच राहतात ना आणि मलाच करावी लागतात, माझं आज डोकं खूप दुखायले म्हणून तिला घरी नेते, दुसरं काहीच नाही. आता लगेच मीरा सगळं काही पॅकिंग करून आता त्या ताईंजवळ देते. चारशे रुपये झालेले असतात. त्या ताई लगेच मीराला पैसे देतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय गं मीरा, किती वेळचे ओरडत होते, आवाज येत नव्हता तुला, चल पटकन घरी. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई असं दुकान उघडं टाकून मी कसं जाऊ शकते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सोसायटीतच दुकान आहे तुझं, चल मग लगेच यायचं परत काम झाल्यानंतर, चल. असे म्हणून आता निरूपाने ओरडतच मीराला इकडे घरी आणलेलं असतं. तर आता घरी आल्यानंतर आता निरूपा तिथे खुर्चीवरती बसते आणि ओरडतच म्हणू लागते, मीरा अगं आणखी पटकन मस्त चहा बनवून, डोकं खूप उठलं या. आता मीरा चहा घेऊन येते आणि निरूपाजवळ बशी टेकवते आणि म्हणू लागते, सासूबाई हे घ्या तुमचा चहा, आता मी निघते हा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, एवढी कसली घाई आहे, जा पटकन आल्यासरशी दूध तापून घे. त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो चहा करतानाच मी दूध ता तापून पण ठेवलंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो.
झालंय का ते काम? त्यावर मीरा म्हणू लागते, हो सासूबाई मी निघते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए बाई अगं एवढी कसली घाई आहे तुला, अगं कुठे चाललीस तू, जरा वेळ आली तर कामं कर की सगळी. त्यावर निरूपाला आता मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो खाली दुकान उघडं आहे ना, मग कसं जमेल बरं मला इथे थांबून. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अरे बापरे, सोन्याचं दुकान आहे का तुझं, का कोणी डल्ला मारणार आहे? त्यावर मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई फुलांचंच दुकान आहे, पण कस्टमर येतील ना, आणि मी तिथे नसले म्हटल्यानंतर ते निघून जाणार ना. त्यावर निरूपा म्हणू लागते, अरे बापरे मग करोडोंचं नुकसान होणार आहे का तुझं, चल आवर पटकन, जेवढी काही कामं असतील ना ती करून घे. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई समधी कामं आटपलीत. त्यावर निरूपा म्हणू लागते, हे बघ आत्ताच्या भाजीचं बनवायला घे आणि संध्याकाळची काय भाजी करायची काय नाही ते सगळं चिरून त्या भाज्या निसून वगैरे ठेव, आवर पटकन. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई. त्यावर निरूपा म्हणू लागते, सांगितले लक्षात येत नाही का, जा पटकन भाजी कापून घे, सगळी तयारी करून ठेव. आता मीरा इथे किचनमध्ये येते आणि आता पालक भाजी कापत असते. मीराला मात्र टेन्शन येतं, काय करावं, सासूबाई तर बाहेर जाऊ देत नाही, मला तर ही समधी कामं करायला सांगतायत, पण बाहेर तर दुकान उघडंच आहे आणि आत्ताच तर खरी कस्टमर यायची वेळ आहे ना, मी जर इकडे थांबले तर मोठं नुकसान होईल, मला काहीतरी करावं लागेल. हे जर घरी असते तर यांनी नक्कीच काहीतरी मार्ग काढला असता, हे नाही म्हणून काय झालं, पण मीरा तुला तर एखादा मार्ग नक्कीच निघू शकतो असे म्हणून आता मीराने इथे डोकं चालवलं असतं. तर इकडे सत्या आता आराम न करता एका मागणं एक भाडी मारत असतो, कारण आता सत्याला भरपूर पैसे कमवायचे असतात ना. आता एका मागणं एक सत्या आता एक ना एक भाडं सोडत असतो. त्याच वेळेस इकडे मीरा आता दुकानात ती भाजी वगैरे जे काही कामं असतात ना ती समधी घेऊन इथे दुकानात आलेली असते. आता दुकानात इथेच टेबलवरती बसल्या बसल्या आता मीरा भाजी कापून ठेवते, तांदूळ निसून ठेवते. तेवढ्यात एक कस्टमर आलेलं असतं. आता चारशे रुपयाचा बुके त्या माणसाने खरेदी केलेला असतो. आता लगेच तो माणूस मीराच्या स्कॅनरवरती चारशे रुपये ट्रान्सफर करतो. मीराला मात्र खरंच खूप बरं वाटतं, बरं झालं मी ना ते भाजी वगैरे सगळं काही इकडे घेऊन आले, सासूबाईंची कामही झाली आणि कस्टमरही माघारी गेले नाहीत, माझाही दुकानाचा फायदा होतोय ना, बरं झालं समजा काही ठीक झालं असे म्हणत आता मीरा मात्र खुश झालेली असते. तर इकडे सत्या आता गाडीतनं खाली उतरतो आणि आता जी काही कमाई केलेली असते ते सगळे पैसे मोजू लागतो. आता सत्याला अजून वीस हजार रुपये कमवायचे असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही नाही, मला अजून थोडंसं फास्ट चालावं लागेल तरच धूमकेतूसाठी दसऱ्याला दागिना होईल, कारण अजून वीस हजार कमवायचे आहेत ना, त्यामुळे मला थांबून चालणार नाही असे म्हणून सत्या पुन्हा आता भाडं मारण्यासाठी निघालेला असतो. तर इकडे आता मीराचं आपल्या दुकानात काम चालू असतं. त्याच वेळेस आता चंद्रू आणि त्याचा माणूस तिथे चहाच्या टपरीवरती बाहेर चहा पित असतात. तेव्हा लगेच आता त्याचा माणूस म्हणजे त्याच्याबरोबर असणारा त्याचा साथीदार जम्या. तो आता चंदूला म्हणू लागतो, साहेब अहो तुम्हाला वहिनी आवडले, पण मला असं वाटतंय वहिनीचं लग्नच झालंय, तुम्हाला दिसत नाहीये का? गळ्यात मंगळसूत्र दिसतंय. त्यावर लगेच चंद्या म्हणू लागतो, ए मंगळसूत्र नाहीये ते, तिच्या दादल्याकडे पैसे नसतील ना म्हणून काळा धागा घातलाय. तेव्हा लगेच आता जम्या म्हणू लागतो, पण साहेब अहो हातात तर हिरव्या बांगड्या दिसायल्यात की, त्या दिसत नाहीये का तुम्हाला? त्यावर लगेच आता चंद्या म्हणू लागतो, पण जम्या अरे हातात बांगड्या असू दे नाहीतर मंगळसूत्र असू दे, मला कुठे तिच्याशी लग्न करायचंय, मी तर एक भुंगा आहे, कधी या फुलावर तर कधी त्या फुलावर, म्हणूनच तर या भुंग्याला या फुलातलं हे सुंदर असं लाल फुल खूप आवडलंय, त्यासाठी हा भुंगा काय बी करू शकतो हा. तेव्हा लगेच जम्या लागतो, हो मग यायचंय का? तेव्हा लगेच आता दोघेही इकडे मीराच्या दुकानात निघालेले असतात. आता मीरा मात्र कस्टमरला बुके देत असते. मीराची आज खूपच छान अशी कमाई झालेली असते, मीरा खुश असते. तेवढ्यात आता चंद्या आणि जम्या दोघेही दुकानात येतात. आता चंद्या लगेच एका बुकेवरच्या फुलावरती असा हात ठेवतो आणि जम्याला म्हणू लागतो, अरे काय कसलं भारी फुल आहे ना, एक नंबर, काय सुगंध आहे, काय मस्त लसलशीत दिसतंय ना, असे तो मीराकडे बघत बोलत असतो. मीराला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता चंद्या अजून काही बोलणार तेच मीरा त्याच्याजवळ येते आणि म्हणू लागते, ए तुम्हाला काही हवंय का? त्या फुलांना अजिबात हात लावायचा, निघायचं इकडनं, लगेच निघायचं. तेव्हा चंद्या म्हणू लागतो, अरे बापरे कसला भारी आवाज आहे, एकदम असं इथे लागलं, असे म्हणून आता तो लगेच इथे आपल्या छातीला हात लावून दाखवू लागतो. मीराला मात्र खूपच राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगितलं ना तुम्हाला काही हवं असलं तर घ्या, नाहीतर इकडनं निघा. तेव्हा लगेच आता चंद्या म्हणू लागतो, हवंय ना मला, तुझ्याच दुकानातलं फुल हवंय जे मला खूप आवडलंय. आता मीरा मात्र रागानेच त्याकडे बघू लागते. त्याच वेळेस चंद्या म्हणू लागतो, देताय ना तुमच्या हाताने बनवलेला या नाजूक सुंदर हाताने बनवलेला मस्त बुके. आता मीरा मात्र रागाच्या भरातच बुके बनवू लागते. त्याच वेळेस चंदा म्हणू लागतो, मीरा कसला बुके बनवते तू, एक नंबर भारी, आणि मला हाच बुके आवडतो हा. तेव्हा लगेच मीरा चंद्याकडे बघू लागते, याला माझं नाव कसं कळलं? तेव्हा मीरा त्याला विचारू लागते, तुला माझं नाव कसं माहिती? त्यावर चंद्या म्हणू लागतो, मला जे आवडतं ना त्याचं नाव, गाव, पत्ता सगळं मी शोधून काढतो, म्हणूनच तर मला या दुकानातलं हे लाल फूल आवडलंय ना. आता मात्र मीरा रागाने त्याकडे बघते आणि लागते, ए तुझा बुके झालाय ना, मग घ्यायचा आणि लगेच इकडनं निघायचं. तेव्हा चंद्या म्हणू लागतो, मीरा अगं रागू नको ना, काल मी तुझ्याकडे बुके घेतला होता तेव्हा तुझ्या स्कॅनरवरती पैसे मारले होते ना, तेव्हाच मला तुझं नाव समजलं, मीरा, सुंदर नाव आहे.
छान, अगदी भारी. आता मीरा मात्र रागाने चंद्याकडे बघू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता चंद्या रस्त्याने घरी निघालेल्या मीराला अडवतो. तिच्यासमोर आता अशी सोन्याची चैन धरतो, म्हणजे मंगळसूत्रच असतं ते. तेव्हा लगेच तो मीराला म्हणू लागतो, अगं ए, तुझ्या नवऱ्याने घातलेला तो काळा धागा काढ आणि हे बघ हा सोन्याचा दागिना घाल. या चंद्याबरोबर राहिली ना तर सोन्यात मडवेन तुला. तेव्हा मीरा मात्र आता लगेच त्याच्या हातात जो सोन्याचा दागिना असतो तो खाली फेकते आणि आता त्यावरती पाय देऊन असं त्याला मातीत मिसळवते आणि मला लागते, ए, तुझ्या या सोन्याच्या दागिन्यापेक्षा माझ्या नवऱ्याने घातलेला काळा करदोरा माझ्यासाठी लाख मोलाचा आहे. आता मात्र सौ चहू बाजूने सगळीकडून गुंड आले असतात. त्या सगळ्यांनी मीराला घेरलेलं असतं. मीराला मात्र काय करावं काही सुचत नाही, कारण सत्याही तिथे नसतो ना. मीरा घाबरलेली असते. तेव्हा त्या गुंडांकडे बघतच मीरा म्हणू लागते, तुम्हा समद्यांना पोलिसात द्यायला पाहिजे. आता सगळे हसत असतात. चंद्या मात्र आता मीराजवळ येतो आणि म्हणू लागते, ए फुलराणी, आज तुला सोडणार नाही, असे म्हणत आता तू मीराच्या अंगाला हात लावणार. ते सत्या धावतच तिथे येतो आणि आता जोरातच ओरडत म्हणू लागतो, धूमकेतू, आपलं वजन किती, आपल्या ताकद किती हे कधी बी बघायचं नाही. आपल्याला समोरच्याचा राग किती येतो आणि आपण काय करू शकतो हे जास्त महत्त्वाचं आहे. आता मात्र सत्याच्या सांगण्यावरनं धूमकेतूने मात्र सगळ्या गुंडांची धुलाई करायला सुरुवात केली असते. आता या चंद्याला मात्र मीरा कसा धडा शिकवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.